श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर बघा, श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहण्यासाठी आपल्याला फक्त एक सेवा करायची आहे. श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी, पौर्णिमेला, एकादशीला, अमावस्येला. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आणि शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण जे पण कोणतेही व्रत वैकल्य जे पण आपण सेवा करतो त्याचं फळ आपल्याला 100 पटीने भेटत असतं. आणि ही जी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहे ती अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर बघा, तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील, कर्ज असेल, खूप दिवसापासून कर्ज तुमचं फिटतच नाही, तुम्ही कष्ट तर करतायत, कष्टाला तुमच्या पाहिजे तसं मोबदला भेटत नाही, नशिबाची साथ भेटत नाही, घरामध्ये सतत किरकिर आहे, भांडणं होतात, वादविवाद होतात, आर्थिक अडचणी असल्या की घरामध्ये वादविवाद होतातच. तर बघा, काही तुमची अडलेली कामं असतील ते मार्गी लागण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, पण तुमच्या प्रयत्नाला आणि तुमच्या कष्टाला पाहिजे तसं फळ भेटत नाही. तर त्यासाठी तुम्हाला हा अतिशय पवित्र असा श्रावण महिना आहे. तर या महिन्यापासून तुम्ही एक सेवा सुरू करा. तुम्हाला दर शुक्रवारी, मंगळवारी, एकादशीला, पौर्णिमेला ही सेवा करायची आहे. तर मी जी सेवा तुम्हाला सांगणार आहे ती सेवा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला काय सेवा करायची ती समजेल. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, जेणेकरून की माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी भक्त आहे तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुंचम सेवा कशी करायची हे बघणार आहोत. तर बघा, कुंचन सेवा पहिल्यांदाच केलेली असेल किंवा योगायोगाने कुंचन सेवा तुम्हाला शुक्रवारी जर सुरू करायला जमलं तर अतिशय उत्तम आहे बघा. तर बघा, कुंचन सेवेसाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे याविषयीचा डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे आज. तर आता कुंचन सेवा करण्यासाठी आपल्याला महागड्या वस्तू घ्यायच्या का, चांदीच्याच वस्तू आणायला पाहिजेत का, तर हा प्रश्न प्रत्येक महिलेला पडत असेल. आता तुमच्याकडे जर का चांदीच्या वस्तू नसतील तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही का? तर बघा, असं काही नाही. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. जिथे भाव तिथं देव. प्रत्येकाकडे कुंचन सेट घेण्यासाठी पैसे असतीलच असं नाही, कारण की कुंचन सेटसाठी पैसे जास्त लागतात. तर तुम्ही हा कुंचन सेट घरच्या घरी देखील तयार करू शकतात. तुम्ही घरातल्या वस्तू वापरून देखील ही सेवा करू शकतात. तसंच मी पण केलेलं आहे की चांदीच्या वस्तू सर्व घेतलेल्या नाहीत, काही वस्तू मी घेतलेल्या आहेत.
चांदीचे वस्तू माझ्याकडे फक्त एक कॉईन आहे तेवढंच आहे, बाकीचे मी घरातल्या वस्तू काही घेतलेल्या आहेत, अशांनीच मी सेवा करते. फक्त आपण जी सेवा करतो श्रद्धेने आणि भाव जेवढा ठेवतो, जेवढ्या विश्वासाने आपण सेवा करतो ते महत्त्वाचं असतं. सेवा महत्त्वाची आहे. लक्ष्मी म्हणत नाही की माझ्यासाठी चांदीच्याच वस्तू घ्या, पैसे खर्च करा, पैसे नसतील तरी पैसे काही करा, पण तुम्ही माझ्यासाठी चांदीच्याच वस्तू आणा, असं लक्ष्मी म्हणत नाही. लक्ष्मी माताचं म्हणणं आहे फक्त सेवा करा. तर बघा, तुम्हाला याच्यासाठी कुंचनसाठी घरातल्या वस्तू घेऊन तुम्ही करू शकता. किती श्रद्धेने करतो हे महत्त्वाचं आहे. आपण सेवा किती भक्तिभावाने करतो, किती श्रद्धेने करतो, घरात किती पवित्र वातावरण ठेवतो हे महत्त्वाचं. देवी म्हणत नाही की सोन्याच्या वस्तू वापरा, चांदीच्या वस्तू वापरा तरच मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्यावरती आशीर्वाद राहील, असं काही नाही. तुम्ही ह्या वस्तू चांदीच्या घेऊ शकत नसाल तर तुम्ही घरातल्या वस्तू वापरून देखील सेवा करू शकतात. तर आता बघा, सेवा करताना घरातल्या कोणत्या वस्तू घ्यायच्यात, सेवा कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर कमेंट बॉक्समध्ये एक तुमची कमेंट जरूर असायला पाहिजे. कुंचन सेवा कधी करायची? तर बघा, कुंचन सेवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करा, मंगळवारी करा, एकादशीला करा, प्रत्येक पौर्णिमेला ही सेवा तुम्हाला करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, श्रीहरी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर या सेवेमुळे तुमच्या पैशाच्या समस्या दूर होतील. तुम्ही कर्जबाजारी असाल, तुमचं कर्ज दूर होण्यासाठी ह्याची मदत होते. तर बघा, सेवेने कर्ज काही मिटत नाही. सेवा केल्यामुळे पैसा काही आपल्याकडे ॲटोमॅटिक येणार नाही किंवा पैशाचा पाऊस पडणार नाही. तुम्हाला कष्ट तर करावेच लागणार आहेत किंवा लॉटरी काही लागणार नाही. तुम्हाला कष्ट करायचं आहे, इमानदारीने तुम्ही कष्ट केलं तर त्या कष्टाला तुमच्या साथ तुमच्या नशिबाची भेटणार आहे. परंतु या सेवेने तुमच्या पैशाच्या समस्या असतील तर त्या दूर होतील. कर्जबाजारी असाल तर ते कर्ज कमी होण्यासाठी मार्ग खुले होतात. आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न असेल, भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न असतील तर पैशाचे मार्ग हे मोकळे होतात. यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. मी नवरात्रीमध्ये कुंचन सेवा घेतलेली आहे. तेव्हापासून मी दर मंगळवारी, शुक्रवारी, एकादशीला आणि पौर्णिमेला मी ही सेवा करते. सायंकाळी मी लक्ष्मी येण्याचा टाईम असतो तर मी सायंकाळी ही सेवा करते, आरती करते, नैवेद्य खीर म्हणून शिरा, तुम्ही काहीही गोड नैवेद्य तुम्ही करू शकता. तर मी ही सेवा नवरात्रीपासून चालू केलेली आहे आणि माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते की माझं एक काम एवढं आम्ही त्याच्यासाठी खूप धडपड करत होतो की ते काम पूर्ण व्हावं आमचं. तर एक वर्ष ते 1.5 वर्ष झालं असेल, 1.5 वर्ष झालं होतं. 1.5 वर्षापासून आम्ही त्या गोष्टीसाठी झटत होतो, धडपडत होतो. ती गोष्ट आमची पूर्ण झालेली आहे. तर मला माझ्या सेवेचं फळ हे भेटलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा हाच प्रयत्न करते की फक्त सेवा करा आणि संयम ठेवा. लगेच काय पैशाचा पाऊस पडत नसतो, त्याच्यासाठी थोडा वेळ जाऊन द्यावा लागतो. प्रत्येक गोष्टीला एक थोडा वेळ लागतो. तर फक्त सेवा करा, मनोभावे सेवा केली लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होणार. कुंचन सेवा करणं म्हणजे आपल्याला हा कुंचन भरायचा असतो. तर हा जो कुंचम आहे तो कुंचम तुम्ही पितळेचा घ्यायचा आहे. पूजेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील उंबरठा पूजन हे करायचं आहे, उंबरठा हळदी लेपन करायचं आहे. सुंदर अशी रांगोळी काढायची, घरात सर्वत्र सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे. तरच तुम्ही पूजा करू शकतात. तर तुम्ही देवघरासमोर ही पूजा करू शकता, सेवा करू शकतात. तुम्ही देवघराच्या बाजूला एक पाट मांडून देखील ही सेवा करू शकतात. सुंदर अशी देवघरासमोर रांगोळी मांडायची आहे, रांगोळी काढायची. तर बघा, या ठिकाणी देवघराच्या पुढं तुम्ही पूजा करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला रांगोळी काढायची, स्वस्तिक काढून घ्यायचा, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि मग पाट ठेवायचा. त्याच्यावरती तुम्ही लाल कपडा टाका किंवा पिवळ्या कलरचा कपडा टाका. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये दिवा असला तर देखील आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जर नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी चालेल. या ठिकाणी तुम्ही तांब्याचं एक ताट घ्या किंवा पितळेचं घेतलं तरी चालेल. एक तामण घ्यायचं, देवघरामध्ये दिवा लावलेला असतो. माता लक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये असतेच प्रत्येकाच्या, तर ती तामणामध्ये ठेवायची. लक्ष्मीच्या मूर्तीची तुम्हाला मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्यानंतर मग तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही अभिषेक करून घ्या. प्रथमतः तुम्ही पाण्याने करून घ्या, गंगाजलने करा, पंचामृताने करा, दूध साखरेने करा, हळदीच्या पाण्याने, कुंकूच्या पाण्याने करा. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. जे आपण तामण घेणार आहे पूजेसाठी, सेवेसाठी, त्या तामणामध्ये 1 रुपयाची, 5 रुपयाची, 11 रुपयाची तुम्हाला नाणी घ्यायची आहेत. मग तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही नाणी घ्या. अष्टदल काढून घ्यायचं आहे त्याने. त्यावर आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यावर कुंचम ठेवायचं आहे. आता कुंचन तुम्ही पितळीचा घेऊ शकता, तुम्ही सेट मागवला तरी चालेल. मग तुम्ही ऑनलाईन तुम्ही कुठल्याही ॲपवरनं सेट घेऊ शकता कुंचनचा. तर बघा, यामध्ये कुंचनमध्ये आपल्याला भरण्यासाठी साहित्य जे आहे ते तुम्ही घरातलं घेऊ शकता. काही साहित्य जिथे पूजेचं सामान मिळतं तिथून देखील घेऊ शकतात. तर बघा, कुंचन, या कुंचनवरती आपल्याला चिन्ह दिलेले असतात.
तर बघा, त्याच्यावरती तुम्हाला हळदी अगोदर चंदनचा टीका लावायचा, त्यानंतर कुंचनला तुम्हाला चंदन टीका लावून घ्यायचा, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कुंचन जो आहे तो आपल्याला कॉईनवरती ठेवायचा आहे. त्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहेत कुंचनमध्ये. त्यानंतर मग तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. तर कुंचन भरायचं आहे तर अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तर बघा, तांदूळ घेताना ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्यामध्ये आपल्याला कुंचनमध्ये तांदूळ टाकताना थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. सेवा करत असताना महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचं नामस्मरण करत कुंचन भरायचा असतो. मग तुम्ही ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः म्हणत किंवा माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणून तुम्हाला हा कुंचन भरायचा आहे. कुंचन भरेपर्यंत आपल्याला माता लक्ष्मीच्या मंत्राचा सतत जप करायचा आहे. कुंचन भरताना थोडेसे तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या कवड्या टाकायच्या आहेत. कवड्या टाकल्यानंतर गोमती चक्र टाकायचं आहे. तर प्रत्येकी तुम्ही 5-5 वस्तू घेऊ शकतात. तर एक जरी घेतलं तरीही चालेल. तर अशा करून आपल्याला कुंचनमध्ये ह्या वस्तू भरायच्या आहेत. या दोन वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला कमळगट्ट्याच्या 5 बिया टाकायच्या आहेत आणि मग तांदूळ टाकायचे आहेत. तर मंत्र म्हणायचा आहे. यानंतर पुन्हा थोडेसे तांदूळ टाकायचे. त्यानंतर तुम्ही ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या वस्तू एक एक करून तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत. तर बघा, तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही हळकुंड घेऊ शकतात, 5 लवंगा घ्यायच्या आहेत, 5 विलायची घ्यायची आहे, एक हळकुंड घेतलं तरीही चालतं. मग तुम्हाला मोती भेटले, मोती घ्या, पोहळा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे पंचरत्न असतील तर तुम्ही पंचरत्न देखील यामध्ये टाकू शकतात. तर हे पंचरत्न टाकायचं, त्यानंतर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर जर का तुमच्याकडे चांदीच्या वस्तू असतील तर तुम्ही चांदीच्या वस्तू देखील टाकू शकता. हळकुंड, सुपारी, लवंग या वस्तू तुम्हाला एक एक करून टाकायच्या आहेत, विलायची. त्याच्यानंतर मग तुम्ही तांदूळ टाकायचे आहेत. तर बघा, यामध्ये सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला कुंचन हा भरायचा आहे आणि कुंचन भरत असताना लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत तुम्हाला हा कुंचन भरायचा आहे. तर बघा, छोट्याशा लहान अशा पिवळ्या, लाल, हिरव्या कलरच्या बांगड्या भेटतात. तर त्या बांगड्या कुंचनमध्ये टाकायच्या आहेत. तर कुंचनमध्ये बांगड्याही टाकायच्या आहेत. तर तुम्ही कुंचन भरल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला एक चांदीचा कॉईन असेल, शिक्का असेल तुमच्याकडे, तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्याला चंदन टिका लावायचा, हळदी कुंकू लावायचा आहे आणि एक गुलाब अर्पण करायचा आहे. तर लाल गुलाब हे लक्ष्मी माताला प्रिय आहे. तुमच्याकडे जर गजरा असेल तर तुम्ही गजराही अर्पण करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे, आरती करायची आहे माता लक्ष्मीची. आरती केल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही नैवेद्य बनवलेला आहे, शिरा, खीर, मग तुम्ही शेवयाची खीर बनवा, तांदळाची खीर बनवा किंवा गव्हाची खीर बनवा. मग तुम्ही कोणतीही खीर ही माता लक्ष्मीला प्रिय आहे ती तुम्ही खीर बनवून नैवेद्य दाखवू शकतात. तर बघा, माता लक्ष्मीला लाल गुलाबाचं फूल हे प्रिय आहे, तर लाल गुलाबाचं फूल अर्पण करू शकता, गजरा अर्पण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल गजरा तर तुम्ही दुसरे कोणतेही फुलं अर्पण करू शकतात. तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असं गुलाबाचं अत्तर आहे, ते अत्तर तुम्हाला कुंचनला लावून घ्यायचं आहे. सेवा करत असताना माता लक्ष्मीचा मंत्र म्हणतच संपूर्ण कुंचन भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची. आरती करून मग तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकतात. धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं आहे. सर्व घरामध्ये सकारात्मक असं वातावरण ठेवायचं आहे. सेवा करत असताना कोणालाही बोलायचं नाही आणि माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. इच्छा पूर्ण होऊ दे असं माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला मनोभावे नमस्कार करायचा. माता लक्ष्मीला तुमची इच्छा सांगायची आहे. ज्या काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होऊ दे. तुमचे जो काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला तिथं व्यक्त करायचे आहेत, अशी प्रार्थना करायची माता लक्ष्मीला आणि संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. करत असताना तुम्ही संकल्प देखील सोडू शकतात. मग तुम्हाला संकल्प सोडायचा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. तर बघा, तुम्हाला किती शुक्रवार करायचे तसं तुम्ही संकल्प करू शकतात. संकल्प न सोडता जरी तुम्ही ही सेवा केली तरी पण चालतं. माता लक्ष्मीपर्यंत आपली ही सेवा पोहोचतेच, कारण आपण जी सेवा करतो ती अतिशय मनोभावे, श्रद्धेने, भक्तीने केलेली असते, पूर्ण विश्वास ठेवून केलेली असते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या सर्व भक्तांच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करते. तर ही सेवा प्रत्येक शुक्रवारी करायची, प्रत्येक पौर्णिमेला करायची आहे, मंगळवारी करायची, प्रत्येक एकादशीला ही सेवा करायची आहे. तर या सेवेला सुरुवात तुम्ही कोणत्याही शुक्रवार, मंगळवार, एकादशी, पौर्णिमापासून सुरू करू शकता. तर आता रक्षाबंधन आलेलीच आहे, तर तुम्ही पौर्णिमेपासून पण करू शकता, राखी पौर्णिमेपासून. सेवा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या सेवा देखील बघा, तुम्हाला कुंचन सेट माता लक्ष्मीचं नामस्मरण करत भरायचा असतो. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची असते. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तम पठण करायचं असतं. जर 16 वेळा नाही जमलं तर 1 वेळा म्हणा, 3 वेळा किंवा 21 वेळा किंवा 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचंच आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 1 वेळा किंवा 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरी चालेल, 1 वेळा श्रीसुक्त म्हटलं तरी चालेल. 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचाच आहे, 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक माळ तुम्हाला कमलात्मक मंत्र कमळगट्ट्याच्या माळेवर देखील करायचा आहे जप. त्याप्रमाणे तुम्ही 8 वेळा किंवा 16 वेळा किंवा 11 वेळा लक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहेत.
खूप लोकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. माझी तर इच्छा पूर्ण झालेली आहे, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर बघा, बऱ्याच लोकांना कर्ज आहे, तर कर्जमुक्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. खूप लवकर कर्जमुक्तीसाठी पण मदत होते हे या सेवेने. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभारी आहे आणि सर्वांना धन्यवाद. सेवा करा, सेवेकरी व्हा, तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती नक्कीच राहील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी हे स्थिर राहील. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.